श्रीरामपूर शहरात छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्याची अनेक वर्षांची मागणी अखेर पूर्ण. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा श्रीरामपूर शहरात उभारण्याची नागरिकांची, कार्यकर्त्यांची आणि विविध संघटनांची अनेक वर्षांपासूनची मागणी अखेर पूर्ण झाली आहे. या ऐतिहासिक कार्यासाठी शहरातील अनेक सामाजिक संघटना, कार्यकर्ते आणि नागरिकांनी दीर्घकाळ संघर्ष केला. या संघर्षाला अखेर यश मिळाले असून राज्यात महायुतीचे सरकार आल्यानंतर या मागणीला मूर्त स्वरूप प्राप्त झाले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचा लोकार्पणाचा ऐतिहासिक आणि मंगलमय सोहळा दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता पार पडणार आहे. या लोकार्पण सोहळ्याची माहिती भारतीय जनता पक्ष उत्तर अहिल्यानगर जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर यांनी दिली.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ स्मारकाचा लोकार्पण सोहळा आज श्रीरामपूर या ठिकाणी होणार आहे. खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर गेली चाळीस वर्ष ज्या हिंदुत्ववादी संघटनेने यासाठी लढा दिला, त्यांनी त्यासाठी जेलमध्ये गेले, गुन्हे दाखल झाले, खरा त्यांचा विजय आज झालेला आहे. खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर श्रीरामपूरमध्ये पुन्हा एकदा दिवाळी साजरी होणार आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री तथा म जलसंपदा मंत्री सन्माननीय डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील तसेच उद्योगमंत्री सन्माननीय उदय सामंत पाटील यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा होणार आहे. मी खऱ्या अर्थानं श्रीरामपूरकरांना सर्वांना विनंती करतो की आपण या सोहळ्याचा लाभ घ्यावा आणि या सोहळ्याला उपस्थित राहावं आणि सर्वांना पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या लोकार्पण सोहळ्याच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.